हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवूया आपण भेंडी. तुम्ही लक्ष देऊन ऐका. जर भेंडी चिकट होत असेल तर मी शेवटी तुम्हाला एक पर्याय देते, पर्याय सांगते. भेंडी चिकट होणार नाही, पण मी शेवटी सांगणार. तुम्ही सगळी भेंडी बघून घ्या मी कशी करते. मी फक्त साध्या पद्धतीने भेंडी करणार आहे. ओके, आता आपण गॅसवर कमीत कमी पाच मिनटं भेंडी फ्राय करून घेऊ, बिगर तेल न टाकता. ठीक आहे. बघू शकता आपण भेंडी किती छान झाली. आणखीन मी याच्यात काहीच टाकलेलं नाही, तेल पण नाही टाकलं. थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेऊ. फक्त तेल टाकायचं बरं का, आणखीन काही टाकलेलं नाही मी त्याच्यात, मिरची मसाले काही नाही टाकले. तेल टाकून घेतले, त्याच्यात टाकूया आपण जिरे, लसण, हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची, टमाटे. आता भेंडी टाकून घेऊ. बघू शकता तुम्ही, मी त्याच्यात टमाटर देखील टाकलाय, तरी पण भेंडी चिकट झाली नाही. मी शेवटी टिप सांगणार आहे तुम्हाला भेंडी चिकट कशामुळे होते. मी फक्त याच्यात मिरची, टमाटे, लसण, जिरे बस एवढंच टाकलंय, बाकी आणखीन काही टाकलेलं नाही आहे. तरी पण माझी भेंडी चिकट झालेली नाही आहे. ओके, आता आपण ठेवू, पाच मिनटं वाफेर होऊ देऊ.
बघू शकता तुम्ही, भेंडी काहीच चिकट झालेली नाही आहे. आता चिकट न होण्यासाठी श सगळ्यात शेवटी काय करायचं, मीठ टाकायचं. आलं लक्षात? मीठ टाकलं ना, सगळ्यात शेवटी भेंडी झाल्याच्या नंतर मीठ टाकायचं आणि मग परतून घ्यायची छान. त्याच्यामुळं भेंडी चिकट होत नाही. आलं का लक्षात? बरोबर आहे का नाही? बघा काहीतरी चिकट झाली का? याच्यात टमाटर पण आहे, टमाट्याने सुद्धा चिकटपणा येतो पण आला नाही. ओके, आता पाच मिनटं झाकून ठेवू. कोथिंबीर टाकू थोडीशी. छान झाली का नाही भे भेंडी? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. Okay, bye.